आता लवकरच मुलांच्या शाळा उघडतील, तर त्यांच्यासाठी आज आपण महिनाभर टिकणारा पदार्थ बनवतोय, जो तुम्ही मुलांच्या शाळा सुरू होण्याच्या आधी बनवून ठेवू शकता आणि महिनाभर त्यांना खायला देऊ शकता. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण recipe ला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी काय केलं, 0.75 किलो मुगाची डाळ घेतली आहे. इथं मी सालासहित मुगाची डाळ वापरली आहे. तुमच्याकडे जी कुठली मुगाची डाळ असेल ती तुम्ही वापरू शकता. आता ही घेतलेली मुगाची डाळ आहे ना, ती कढईत घालायची आहे आणि छान अशी मंद आचेवर सतत हलवत हलवत खमंग अशी डाळ भाजून घ्यायची आहे. अजिबात गॅस कुठेही फुल करायचा नाही, मंद आचेवरती खमंग अशी डाळ भाजून घ्यायची आहे. इथं पाहू शकताय मस्त असा डाळीचा रंग बदललाय, ह्याचाच अर्थ डाळ आपली चांगली अशी भाजल्या गेली आहे. आता ही आपल्याला कढईमध्येच ठेवायची आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. इथं डाळ अर्धा तासामध्येच पूर्णपणे थंड झाली आहे. आता ही अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यात काढायची आहे. ही पूर्ण डाळ एकदम वाटल्या जाणार नाही, त्यामुळे अर्धी अर्धी डाळ मी वाटून घेतीये. तर पहिली बॅच वाटताना मी थोडीशी बारीक वाटून घेतीये आणि नंतर जी उरलेली डाळ आहे ना ती आपल्याला हलकीशी रवाळ वाटून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकताय पहिल्या बॅचची मी डाळ जमेल तितकी बारीक करून घेतली आहे. मिक्सरमध्ये गिरणीप्रमाणे इतकंही बारीक पीठ दळल्या जात नाही, अशाच पद्धतीने आपल्याला पीठ दळून घ्यायचं आहे. बेसन कसं बारीक असतं तितकंही बारीक नको, त्याचबरोबर खूपही याचा आपल्याला भरडा करायचा नाहीये. ज्यावेळेस आपण हे पीठ हाताने चेक करतो त्यावेळेस आपल्याला छान असं बारीक रव्याप्रमाणे लागलं पाहिजे. आता हे आपण वाटून घेतलेलं आहे ना ते एका भांड्यात काढून घ्यायचं आणि बाकीचं जे उरलेलं पीठ आहे ना ते हलकं जाड रव्याप्रमाणे वाटून घ्यायचं. हे दोन्ही पीठ मी एका भांड्यात काढून घेतलंय, लगेचच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप गरम करायचं आहे. तर इथं मी आधी 2 चमचेच तूप गरम करायला ठेवलं आणि तूप चांगलं कडकडीत असं गरम झाल्यावर जे आपण बनवलेलं मुगाच्या डाळीचं पीठ आहे ना ते ह्यामध्ये घालायचं आणि मंद आचेवर पीठ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं. आधी तर आपण डाळ भाजून घेतली आहे, पण पीठ भाजताना सुद्धा अजिबात घाई गडबड करायची नाही, मंद आचेवरती खमंग असं भाजून घ्यायचं. तर इथं पाहू शकताय तूप घालून झाल्यावर एकूण 7 ते 8 मिनिटं मंद आचेवरती पीठ भाजून घेतलं, पण हे बरंचसं पीठ सुकं सुकं आहे, त्यामुळे आणखी ह्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर इथं मी पुन्हा 2 मोठे चमचे तूप घातलं आणि पुन्हा मंद आचेवरती छान सतत हलवत हलवत पिठाचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. पीठ भाजताना अजिबात घाई गडबड करायची नाही. इथं मी एकूण मला पीठ भाजायला 15 ते 20 मिनिटं लागले, पण तुमच्या गॅसच्या आचेवरती कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे छान असं रंग बदलेपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. तर पाहू शकता इथं आपलं पीठ भाजून झालंय, लगेचच एका थाळीमध्ये काढून घ्यायचं.
तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर कढईमध्ये ठेवूनच तुम्ही पीठ थंड करून घेऊ शकता, पण कढई गरम असल्यामुळे तुम्हाला 2-2 मिनिटाला हे पीठ हलवत राहावं लागेल. तर असं करण्यापेक्षा एका थाळीमध्ये हे पीठ काढायचं आणि पसरवून 10 ते 15 मिनिटांमध्येच तुम्ही हे पीठ थंड करून घेऊ शकता. इथं आपलं पाहू शकताय 10 ते 15 मिनिटातच पीठ पूर्णपणे थंड झालंय. ह्यामध्ये काय करायचं तर अर्धा किलो बारीक केलेला गूळ घालायचा. वजनी जर का तुम्ही 0.75 किलो डाळ घेत असाल तर त्यासाठी बरोबर अर्धा किलोच गूळ घालायचा. आणि जर का तुम्हाला वजनी प्रमाण नको असेल तर कोणतंही एक भांडं सेट करा, त्या भांड्याने डाळ मोजा आणि त्या भांड्याने बरोबर अर्ध भांडं बारीक केलेला गूळ वापरायचा. ह्यामध्ये गूळ घालताना चिकीचाच गूळ घालायचा, त्यामुळे एकतर काय होतं लाडूच्या मिश्रणाला चांगला असं बाइंडिंग येतं आणि कमी तुपात सुद्धा आपल्याला लाडू चांगले असे बनवता येतात. आता आपण हे हलक्या हाताने गूळ घातल्यावर थोडंसं मिक्स करून घेतलं, जास्तही मिक्स करण्याची गरज नाहीये. आपण मिक्सरच्या भांड्यात पल्स मोडवरती थोडंसं हे बारीक करून घेतोय. आपण ह्यामध्ये गूळ जरी बारीक करून घातलेला असेल तरीसुद्धा नीट तितकंसं असं हाताने मिक्स होत नाही, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचा. इथं पाहू शकताय पल्स मोडवर चांगला असं एकजीव होईपर्यंत बारीक करून घेतलंय. दुसरी थाळी वगैरे काहीच न घेता मगाचं पीठ मी एका साईडला ठेवलं आणि जे वाटून घेतलेलं पीठ आहे ते एका साईडला काढायचं आणि जे उरलेलं पीठ आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने पल्स मोडवर 2 ते 3 मिनिटांसाठी बारीक करून घ्यायचं. आता ह्यामध्ये काय करायचंय तर पाव चमचा किसलेलं जायफळ घालायचंय. मिश्रण ज्यावेळेस आपलं लाडूचं तयार होतं त्यावेळेस असं जायफळ किसून घातल्यामुळे त्याचा स्वाद टिकून राहतो. तुम्हाला जर का ह्यामध्ये जायफळ घालायचं नसेल तर पाव चमचा वेलची पूड घातली तरी सुद्धा चालेल, पण ह्यामध्ये आपण गूळ वापरलाय, जायफळाची टेस्ट गुळामध्ये चांगली येते, त्यामुळे इथं मी फक्त जायफळच वापरलंय. आता ह्यामध्ये काय करायचं, भरपूर सारे बदामाचे तुकडे घालायचेत. तुम्हाला जर का बदामाचे तुकडे घालायचे नसतील तर काजूचे काप किंवा पिस्त्याचे तुकडे जरी घातले तरी सुद्धा चालतील. काजू आणि जायफळ घालून झाल्यावर चांगलं असं हाताने एकजीव करायचं आणि नंतर तुम्हाला मोठे किंवा छोटे जसे लाडू बनवायचे असतील त्या पद्धतीने लाडू वळून घ्यायचेत. तर पाहू शकताय मस्त असा इथं आपला लाडू वळून झालाय. लाडू असा परफेक्ट वळला गेला की समजायचं तुपाचं आणि गुळाचं प्रमाण परफेक्ट झालंय. त्याचबरोबर अजिबात लाडू कुठेही फुटला नाहीये, पीठही आपलं चांगलं असं वाटल्या गेलं. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने इथं सांगितलेलं प्रमाण टिप्स वापरून अशा पद्धतीने पौष्टिक असणारे मुगाच्या डाळीचे लाडू नक्कीच बनवा. इथं मी सगळे लाडू वळून घेतलेत. एक लाडू तुम्हाला तोडूनही दाखवते, पाहू शकताय अजिबात कुठेही भुसभुशीत झाला नाहीये, मस्त असा लाडू खुसखुशीत झालाय. तुपाचंही प्रमाण परफेक्ट झालंय, त्यामुळे अजिबात लाडू टाळूला चिटकत नाही.
तर घरातलं कोणतंही एक भांडं सेट करा, त्याने डाळ आणि गूळ मोजा आणि अशा पद्धतीने परफेक्ट प्रमाणात मुगाच्या डाळीचे दाणेदार लाडू तयार करा. लवकरच मुलांच्या शाळा सुरू होतील, तर अशा पद्धतीने हे लाडू बनवून ठेवल्यावर महिनाभर आरामशीर टिकतात. पौष्टिक असल्यामुळे रोज एक सकाळी जरी खाल्ला तरी सुद्धा चालू शकतं. तर तुम्ही कधी बनवताय असे पौष्टिक आणि मस्त असे दाणेदार मुगाच्या डाळीचे लाडू, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.